श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्याला सर्वांना माहिती की 5 तारखेला म्हणजेच 5 एप्रिलला आहे पापमोचनी एकादशी. आणि ही एकादशी आपल्याला सर्वांना माहिती की हिचं सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. दर महिन्याला 2 एकादशी येतात आणि आपल्या वर्षाच्या 24 एकादशी असतात आणि प्रत्येक एकादशीचं वेगळं वेगळं महत्त्व असतं. आणि एकादशी ही आपल्याला सर्वांना माहिती की विष्णूला प्रिय, एकादशी व्रत हे विष्णूला प्रिय आहे. आणि ह्या दिवशी एकादशीच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो आणि त्याचे विष्णूची सेवा करायची असते. तर आपण आपल्या इच्छेनुसार असं काही नाही की तुम्ही त्या दिवशी खूप कडकच उपवास करायला पाहिजे असं काही नाही. आपल्या आपल्या तब्येतीनुसार आपल्याला उपवास करायचा आहे. म्हणजे तुम्ही थोडं तुम्हाला जर तब्येत तुमची चांगली असेल तुम्ही थोडं खा किंवा नसेल तसं तुमच्या तुमच्या याच्यानुसार. असं म्हणत नाही की मी कडक करा काहीच खाऊ नका, खाऊन पिऊन उपवास केला तरी चालेल, पण त्या दिवशी सेवा मात्र केली पाहिजे. तर आपल्या तब्येतीनुसार फराळाचं पण करा, असं काही नाही का हे चालत नाही ते चालत नाही. तर तुम्ही तुमच्या तब्येतीनुसार फराळाचं करा, खा प्या पण उपवास करा आणि सेवा करा. त्यात आपल्याला हे पापमोचन एकादशीपासून जर आपल्याला वाटलं की आपण संकल्प करू आणि आपण कायमच्या एकादशा करू तरी करू शकतात. तसं कसं असतं बघा, अशा 24 एकादशी असताना असं काही नाही की आषाढी कार्तिक एकादशीपासूनच आपल्याला सुरुवात करायची एकादशी व्रताची. आपण आपल्याला वाटलं आता समजा 5 तारखेची एकादशी तिथून वाटले सुरुवात करावं तर तरी करू शकतात. आषाढी कार्तिक एकादशी मोठे असतात तसं काही नाही, पण प्रत्येक एकादशीचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येक एकादशी ही मोठीच आहे हे लक्षात घ्या. प्रत्येक एकादशी मोठीच आहे, लहान कुठली एकादशी नाही, कारण की प्रत्येक एकादशीचं असं खूप अनंत महत्त्व आहे. तर आता प्रत्येक एकादशीचं महत्त्व आपण असे एखादी व्हिडिओ बनवू त्याची, कारण की त्याच्यासाठी ना कहाणी तुम्हाला सांगावी लागणार आहे. त्याची एक व्हिडिओ आपण पुढच्या एकादशीपासून जमलं तर, स्वामींची इच्छा असली तर तशी व्हिडिओ पण बनवू, स्वामींची इच्छा. कारण की हे कसं आहे, हे आपण इथं बोलतो हे काही आपल्या याच्यावर नसतं, ते स्वामींची इच्छा असली तर ते आपल्या मुखातून वधून घेत असतात ते. म्हणून आपल्याला स्वामींची इच्छा असेल तर आपली ते पण व्हिडिओ बनेल. तर असं आता आपल्या त्या व्हिडिओमध्ये होतं बोलणं चालणं होतं की आपल्याला एकादशी व्रत हे करणं खूप गरजेचं आहे प्रत्येकाला. कारण की आपल्याला सर्वांना माहिती की माणूस हा प्राणी असा आहे की त्याच्याकडनं पाप खूप होत राहतं. आता आपल्याला कळत न कळत सुद्धा खूप पाप होतं. आपण रस्त्याने चालतो, आपल्या पायाखाली कितीतरी जंतू मरतात, आपण परत कोणाला वाईट बोलतो किंवा काहीतरी होतच राहतं. पण आता आपण एकादशी व्रत आणि कसं असतं बघा, आपल्याकडनं जर जाणून बुजून झालं पाप ते पापच, पण आपल्याकडनं न कळत जरी झालं काही तर ते सुद्धा शेवटी पापच आहे. न कळत जरी जे आपल्याकडनं पाप झालं तर ते पापच आहे आणि ते आपल्याला भोगावंच लागतं. जाणून बुजून पाप हो, न कळत हो, तरी आपल्याला पाप हे पाप भोगावंच लागतं आणि पाप भोगल्याशिवाय गत्यंतर नाही. पण त्याच्यासाठी आपल्याला एक व्रत आहे, एकादशी व्रत. आणि हे जर एकादशी व्रत केलं तुम्ही तर आपले पाप धुतल्या जात असतात. आता तुम्ही म्हणाल धुतल्या जातात मग कसे, मी तर काय करेल 15 दिवस खूप पाप करेल, नुसतं नॉनव्हेज खाईल, याला काय बोलेल त्याला काय बोलेल, सगळं माझ्या मनाने वागेल, कोणाला काही पण बोलेल, कोणाचं मन दुखेल, खूप काय करेल आणि मी एकादशी व्रत करेल 15 दिवसाचं तर माझं पाप धुतल्या जाईल. तर असं नसतं. पण एकादशी व्रत केल्याने पूर्वीचे लोक बोलायचे की एकादशी व्रत केलं की 15 दिवसाचं पाप धुतल्या जातं. पण असं आहे की 15 दिवसाचं पाप धुतल्या जातं एकादशी व्रत केल्याने, पण ते पाप कोणतं धुतल्या जातं की जे आपल्याकडनं न कळत होतं ते पाप धुतल्या जातं. आता आपल्याकडनं आपण रस्त्याने जातो तर आपल्याकडनं किती आपल्या पायाखाली कितीतरी कीटक मरतात. आपण जे श्वास घेतो, आपण श्वास घेतो, ऑक्सिजन घेतो, कार्बन डायऑक्साईड सोडतो, तर त्या श्वासाच्या याच्याने सुद्धा आपले काही जंतू जे असतात ना ते सुद्धा त्या कार्बन डायऑक्साईडने आपल्या श्वासाच्या कार्बन, आपण कार्बन डायऑक्साईड सोडतो ना, तर त्याच्याने सुद्धा ते मरत असतात. त्यानंतर त्याचे सुद्धा आपल्याला पाप लागतं. आता कुठलाही किटाणू मेलं की त्याचा आत्मा आपल्याला हे होणारच ना, शाप देणारच. त्यानंतर आपण झाडं तोडतो, असं म्हणजे असे आपल्याकडनं खूप काही होत असतं घटना, ते आपल्याकडनं चुकून काहीतरी कोणाला बोलल्या जातं, चुकून कोणाचं आपल्याला करायचं नसतं तरी चुकून अपमान होतो किंवा काहीतरी नुकसान होतं. असं आपल्याला जे काही करायचं नसतं ते होऊन जातं, न कळत होतं, आपल्याला समजत पण नाही. असे न कळत होणारे पाप असतात ना, तर ते आपले एकादशी व्रत केल्याने धुतल्या जातात. मग आपले ते जर आपण एकादशी व्रत केल्याने ते पाप धुतले जातात, तर मग आपले फक्त भोगण्यासाठी आपल्याला कोणते राहतात, जे जाणून बुजून केलेले पाप आहे ते. आता जाणून बुजून खूप क्वचित लोक करतात पाप, पण असे जाणून बुजून सगळेच करत नाही की. पण मग ते जे आपले जे एकादशी व्रत केलं आपण, तर आपल्याला फक्त जाणून बुजून केलेले पापच भोगावे लागतात, पण जे काही न कळत झालेले पाप ते एकादशी व्रताने धुतल्या जात असतात. म्हणून एकादशी व्रत करणं हे खूप गरजेचं आहे. सर्व प्रत्येकाने एकादशी व्रत हे करावं. साधारण कमीत कमी बघा आपण त्याचा संकल्प करायचा, कमीत कमी 5 वर्ष, 7 वर्ष, 3, 5, 7, 11 असं वर्ष संकल्प करायचा आणि करायचं. शक्यतो कसं असतं, संकल्प मोठा करायचा नाही, कारण की कसं असतं बघा, आता म्हणजे ह्या गोष्टी म्हटल्या तुम्हाला थोडंसं हे वाटेल, परंतु आजकाल मानवाचा काही भरोसा नाही आहे, म्हणून 3-3च वर्षाचा संकल्प करायचा. आणि तुम्ही जर संकल्प केला 11 वर्ष करेल, 21 वर्ष करेल, उपवास करा तुम्ही, उपवास केला तर खूप चांगलाच आहे तो, पण तुम्ही जर 11 आणि 21 वर्षाचा संकल्प केला आणि समजा कदाचित होऊ नये झालं, आता माणसाचं काही सांगता येत नाही, तर तो तुमचा संकल्प अपूर्ण अपूर्ण राहतो. आणि तुमचं जर काही झाला घात वगैरे किंवा तुमचे मृत्यू झाला तर तुमचा तो संकल्प अपूर्ण राहतो. मग कुठलाही संकल्प अपूर्ण राहिला आणि आपलं जर हे झालं तर त्याचा आपल्याला म्हणजे त्याचे पण आपल्याला भोग असतात. म्हणून आपल्याला हे लक्षात ठेवायचा, संकल्प आपण कमी दिवसाचा करायचा, नाही तर संकल्प नाही करायचा, डायरेक्ट उपवास करायचा. संकल्प करा का बरं म्हणते मी, कारण की संकल्प केला ना आपण काळजीने करत असतो, ती सेवा करत असतो संकल्प केला तर. आणि संकल्प नाही केला तर मग काय, आज एक ही एकादशी केली किंवा हा उपवास केला, आज ही सेवा केली, 4 दिवसां मग 4 दिवस नाही केली, असं करतो जर संकल्प नसला तर. म्हणून संकल्प करायचा, संकल्प केला का बरोबर आपण ती सेवा करतो आणि संकल्प पूर्ण करण्याच्या मागे लागतो. नाही आपल्याला एवढे आहे, एवढं करायचे, एवढे पाठ करायचे, 108 स्वामी चरित्र करायचे आहे, मग पटपट करायचे, खंड नाही पडू देत, नाही तर मग एका दिवशी 2 पण करून घेतो आपण, लवकर लवकर होऊन जायला पाहिजे. तर हे संकल्प केल्यामुळे हा एक फायदा होतो. आणि आपण नुसतं म्हटलं ना करू असं 108 पाठ करू, मग काय आज केलं 8 दिवस नाही केले, मग 15 दिवसाने परत एक, मग एक केला, मग परत 15 दिवस नाही केले, असं चालतं ते. म्हणून मग ते खूप लांबतं. म्हणून आपल्याला जर संकल्प केला तर आपण सेवा पटकन होते असे. म्हणून आपण एकादशीचा कमीत कमी 3 वर्षाचा संकल्प करायचा किंवा 1 वर्ष पूर्ण एक एक वर्षाचा करायचा, नाही तर 1 वर्ष करेल, ह्या वर्षी करेल, पुढच्या वर्षी करेल, आणि नसेल संकल्प करायचा फक्त एकादशी जोपर्यंत होईल तोपर्यंत करेल, असं नाही तर मग असं संकल्प करायचा जोपर्यंत माझ्याकडनं होईल तोपर्यंत करेल. आणि आपण एकादशी व्रत करत जायचं. तर आता ही आहे पापमोचनी एकादशी आहे, आपल्या आहे 5 एप्रिलची एकादशी आहे पापमोचनी एकादशी. आणि ही पापमोचनी एकादशी ही आपल्या पापातून आपल्याला मुक्त करणारी आहे. नावातच आहे तिच्या, बघा पापमोचनी एकादशी, नावातच ते सगळं दडलेलं आहे तिचं महत्त्व, की पापातून मुक्त करणारी एकादशी आहे ही. आणि ह्या दिवशी आपल्याला जरी ह्या दिवसापासून आपल्याला वाटलं की आपण ह्या दिवसापासून संकल्प करू आणि एकादशी व्रत करू तर करू शकतात. त्यामुळे असं काही नाही एकादशी सगळ्या एकादशी मोठ्याच आहे. आपल्याला जे एक आहे ना आषाढी कार्तिकी, तर आपल्याला एवढेच 2 एकादशी माहिती, पण प्रत्येक महिन्याला 2 एकादशी येतात, त्यापैकी आपल्याला कुठल्याही एकादशीपासून आपण सुरुवात करू शकतो आणि करायची. एकादशी व्रत करणं खूप आजकालच्या जीवनामध्ये खूप गरजेचं आहे. म्हणून बघा तुम्ही माझी बऱ्याच व्हिडिओ एकादशीवर आहे, कारण की एकादशी आली का मी तळमळ करून सांगते की एकादशी आली, एकादशीचं असं महत्त्व आहे, एकादशीची अशी पूजा आहे. कारण की हे मला एवढं माहिती आहे की एकादशी व्रत करणं खूप पुण्यकारक आहे आणि एकादशीचं व्रत करणं हे पापातून मुक्त करणारं पण आहे. म्हणून आपल्याला सर्वांना आणि सर्वांना गरज आहे, आजकाल इतके पाप वाढलेले आहेत, तर त्यामुळे त्यांना काहीतरी म्हणजे त्यांच्या पापातून त्यांना थोडंसं मुक्ती मिळण्यासाठी किंवा थोडीशी सुटका मिळण्यासाठी एकादशी व्रताचे आपली करणं गरजेचं आहे. म्हणून आपण एकादशी व्रत हे अवश्य करून आपण जर त्याचं आपलं पाप आपल्याला वाटत असेल आपलं पाप धुतल्या जावं. आणि आपलं हे काय असतं, जन्म मृत्यूचे चक्र चालू असतं. ह्या जन्मात केलेलं पाप आपल्याला पुढच्या जन्मी भोगावं लागतं. म्हणून आपण म्हणतो बघा, बाई मी ह्या जन्मात जन्माला आल्यापासून मला तर आठवत नाही मी कोणाला वाईट बोलले असेल किंवा मी कोणाचं काही वाईट केलं असेल, पण माझ्या मागे सगळ्या प्रकारचे लोक मला त्रास देतात, मला इतका त्रास आहे, मला इतके भोग आहे, मला असं आहे, मला तसं आहे, मला इतक्या अडचणी, मला सासरचे त्रास देतात, मला माहेरचे त्रास देतात, मला शेजारचे त्रास देतात, मला पैशाची अडचण आहे. हे सगळ्या सगळ्या तुमच्या ज्या सगळ्या अडचणी आहे ना, हे सगळं आपलं मागच्या जन्माचं असतं. हे सगळं मागच्या जन्माचं असतं. आणि मग आता हे मागच्या जन्माचे आपण हे भोगत असतो. म्हणून आपल्याला सांगणं आहे की एकादशी व्रत करा. एकादशी व्रत हे तुम्ही रोज सॉरी दर 15 दिवसाचे एकादशी व्रत करा, काहीतरी संकल्पित करा. नाही तर तुम्ही निदान फक्त एकादशी व्रत करायचं म्हणजे जसं जेवढं होईल तेवढं असं एकादशी व्रत असं जरी म्हटलं आणि केलं, पण एकादशीच्या दिवशी तुम्ही निदान कमीत कमी सेवा ही झाली पाहिजे. सेवा कमीत कमी म्हणजे तुमच्याकडनं विष्णू सहस्रनाम तरी वाचन झालं पाहिजे. त्यानंतर निदान कमीत कमी तुमच्याकडनं भागवत पाठ झाला पाहिजे. म्हणजे ह्या सेवा आहे भरपूर, याच्यातून तुमच्याकडनं काहीतरी झालं पाहिजे. सगळ्या झालं तर अधिक उत्तम आहे, पण नाही तर कमीत कमी तेवढं एक दोन तरी सेवा त्यातून झाली पाहिजे. हरिपाठ झाला पाहिजे किंवा विष्णू सहस्रनाम किंवा रामरक्षा 11 वेळा. त्यानंतर आपले बघा विष्णू पुरुष सूक्त, त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक, असे त्या गीता, गीतेचे अध्याय तसं खूप आहेत. तसे विष्णूची जी काही सेवा आहे ना, विष्णूची, रामाची, कृष्णाची ही जी काही सेवा आहे ना, ह्या सेवा तुम्ही त्या दिवशी जेवढ्या तुम्हाला जास्तीत जास्त करता येईल तेवढं करायच्या. वाचन करा, नाही वाचन करता आले तुम्हाला, ज्यांना वाचता येत नाही त्यांनी जप करा, माळ जप करा. नाही माळ करता आले, बसायला वेळ नाही, तर तुम्ही त्या दिवशी मनातल्या मनात सुद्धा तुम्ही जेवढा जास्त तुम्हाला जप करता येईल श्री स्वामी समर्थ जप करा. श्री स्वामी समर्थ जप केला तर मग तर तुम्हाला टेन्शनच नाही, कारण की ब्रह्मा विष्णू महेशाचा अवतार स्वामी आहे आणि तो जर तुम्ही केला त्यांचा जप कर, तुम्ही सगळ्या 33 कोटी देवांची सेवा केल्याचा किंवा 33 कोटी देवांच्या जप केल्याचं पुण्य तुम्हाला लागेल. म्हणून बाकीचं जर तुम्हाला नाही आलं तर तुम्ही निदान श्री स्वामी समर्थ मंत्र जरी तुम्ही अखंड जपत राहिले, काम करता करता जरी जपत राहिले तरी तुमच्या ते एकादशीचं पुण्य तुम्हाला 1000 एकादशीचं पुण्य इतकं मिळून जाईल. म्हणून आपण नेहमी सांगत असतो की एकादशीच्या दिवशी जर आपण कुठलीही सेवा केली, म्हणजे देवाची, बाळकृष्णाची किंवा विष्णू अवतारातील देवाची किंवा स्वामींची सेवा केली तर ते एकादशीचं पुण्य आपलं 1000 एकादशीच्या पुण्य इतकं होऊन जातं. म्हणजे 1000 एकादशीचं पुण्य मिळतं. म्हणून आपल्याला एकादशी व्रत हे करणं खूप गरजेचं आहे आणि त्या दिवशी सेवा सुद्धा करणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपण एकादशी व्रत नक्की करा. 5 तारखेला, 5 एप्रिलपासून एकादशी, 5 एप्रिल च्या दिवशी पापमोचनी एकादशी ह्या दिवशीपासून जरी आपण सुरुवात केली तरी चालेल, पण आपण एकादशी व्रत कमीत कमी 3, 5, 7, 11 वर्ष तरी करत राहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या पापातून मुक्ती मिळेल आणि तुम्हाला पुढचा हा जन्म तर तुमचा आता मागच्या जन्माचे तुम्ही भोग भोगणारच आहे, परंतु पुढच्या जन्मी तुम्हाला हे जे काय आत्ता ह्या जन्मी जे काही समस्या आहे ते पुढच्या जन्मी तुम्हाला राहणार नाही. म्हणून आपल्याला एकादशी व्रत करणं गरजेचं आहे आणि आवश्यक करा. माझा आग्रह आहे आपल्याला दर 15 दिवसाची एकादशी आपण धरा, खा प्या पण उपवास करा आणि सेवा करा. असो आपल्याला एकादशीचं महत्त्व कळालं असेल तर असो आज आपण येथे थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.